तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एक नवीन कवितेच्या सोबत. तर चला वेळ न वाया घालवता पुन्हा कवितेला सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे ती सांज वेळ शोधते तुला. ती सांज वेळ शोधते तुला, त्या सांज वेळेस सोबती मी. ती सांज वेळ शोधते तुला, त्या सांज वेळेस सोबती मी. समुद्राच्या कित्येक ओढीस बोलते ती लाटही. खवळणारा समुद्र शांत तितकाच, खवळणारा समुद्र शांत तितकाच, साऱ्यांच्या भावना सामवतोय तितकाच. लाटांना भरती येते, ओहोटी येते समुद्रामुळेच. लाटांना भरती येते, ओहोटी येते समुद्रामुळेच. पुन्हा उसळणाऱ्या लाटा शांत होत्यात समुद्रामुळेच. समुद्र आहे म्हणून लाटा आहे, समुद्र आहे म्हणून लाटा आहे, लाटा आहे म्हणून समुद्र आहे, लाटा आणि समुद्र आहे म्हणून समुद्र किनारा आहे. असे अतूट नाते, असे अतूट नाते समुद्र आणि लाटा. समुद्र किनाऱ्यासारख्या आपल्या जीवनाच्या वाटा. बावरलेल्या लाटा किनारी, बावरलेल्या लाटा किनारी, स्वप्न तरंगते त्यावरी. प्रेमाला अर्थ त्यामुळे, भावना अलगद किनाऱ्यावरी. प्रेमाला अर्थ त्यामुळे, भावना अलगद किनाऱ्यावरी.